हे बघा बेटा, तास आणि मिनिटं ह्याचे बेरीज कशी करायची, वजाबाकी कशी करायची हे आपण सुरू केलं होतं, बरोबर? ज्यावेळेस असं लक्षात आलं की तुम्हाला हे व्यवस्थित जमत नाही, तर त्यामुळे आपण ह्या घटकाला जास्त उदाहरणं सोडवण्याचा आपण काय केला आहे, प्रयत्न केला आहे. आहे याच्यातून 46 मिनिटं कमी होतील का? नाही होणार, नाही होणार ना. मग आता आपल्याला 35 मिनिटाला वाढवण्यासाठी शेजारून एक तास घ्यावा लागेल. एक तास घ्यावा लागेल म्हणजे किती मिनिटं?
60.
60 मिनिटं. म्हणजे आपल्याला इथे 60 मिनिटं घ्यावे लागतील. 60 मिनिटं आणि 35 किती झाले? 95 मिनिटं झाले.
95.
किती मिनिटं झाले? 95 मिनिटं झाले.
95.
तर आपण इथे काय लिहूया? 95 लिहूया, बरोबर? बरोबर. मग आता 95 मधून आपल्याला 46 कमी करायचे आहेत, तर कसं करणार आपण 95 मधून 46? आता पाचामधून पूर्ण 95 मधून 46 पण तुम्ही कमी करू शकता किंवा एकक दशक म्हणून पण करू शकता की पाचातून 6 गेले, जात नाही, 15तून 6 गेले, किती राहिले? 9. आठातून 4 गेले, 4, 49 मिनिटं. इथून आपण एक तास दिलाय म्हणजे हे किती झाले?
6.
6 झाले की नाही? 6 मधून 2 गेले, 2 कमी केले, 4.
4.
म्हणजे याचं उत्तर काय आलं? 4 तास आणि 49 मिनिटे. तिच्याकडनं काय चूक झाली होती माहिती ना? लक्षात आलं का? तुम्ही घरी सोडवलं असेल तर कसं सोडवलं ते तुम्हाला माहिती. पण तिच्याकडनं काय झालं की एककामधून एकक काढत होती, दशकामधून दशक कमी करत होती. पण ह्या मिनिट आणि तास गणितात तसं करायचं नाहीये आपल्याला. पूर्ण हे मिनिटं लक्षात घ्यायचे आहे. ह्या मिनिटामध्ये एक तास उसना घेतला तर 60 मिनिटं आपण घेतले. तासाचं रूपांतर कशात झालं? मिनिटात झालं. 60 मिनिटं घेतले. ह्या 35 मध्ये 60 मिनिटं मिळवले तर 95 आले आणि 95 मधून 46 कमी केले तर किती आले? 49. आणि इथून एक तास दिल्यामुळे इथला एक तास कमी झाला. 6 तासामधून 2 तास कमी केले, किती राहिले? आता लक्षात आलं? ओके.
बरोबर आहे? काय वाजवा सगळ्यांनी? बरोबर आहे? काय उत्तर आलं?
3 तास 47 मिनिटे.
Very good.
आता आम्हाला बेरीज आणि वजाबाकी छानपैकी समजली.
पण तास मिनिटाची ना?
हो.
कुणाला अजून समजली मग? ओके, समजली.
मला पण. मला पण.
आता नाही ना चुकणार? ओके.